हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Brief. ब्रीफचा मराठीत अर्थ संक्षिप्त, अल्प किंवा जलद, त्रोटक, आखूड कपडा, वकिलावर सोपलेले काम, न्यायालयात मांडण्यासाठी वकिलांनी तयार केलेली टिप्पणी असा सारांश, जरूर ती माहिती पुरवून वकिलाला काम चालवण्यास सांगणे होत आहे. ब्रीफला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We took a brief walk in the garden. दुसरा वाक्य आहे, His introduction was brief and polite. तिसरा वाक्य आहे, This is a brief outline of the events. चौथा वाक्य आहे, A brief summary is given on a separate sheet.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.